प्रेक्षक हो नमस्कार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं गाव म्हणजेच आळंदी. सुमारे सातशे पंचवीस वर्षांपूर्वी तिथे एक दिव्य चरित्र घडले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा दिव्य अवतार आणि चरित्र घडले ते या परमपावन क्षेत्रात म्हणजेच आळंदीमध्ये. त्याच्या पाऊलखुणा या गावाने आजही जपून ठेवल्या आहेत. हाच ठेवा जतन व्हावा आणि ही भागवत धर्माची पताका पुढील पिढीच्या हातामध्ये अभिमानानं फडकावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रतिवर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा याच्या औचित्यानं जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावरती करण्यात येतं. श्री क्षेत्र ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज ज्ञानतीर्थ विश्वरूप दर्शन मंच, माईर्स एम आय टी शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीने तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा अनोखा कार्यक्रम या भूमीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. यंदाच्या वर्षी या संतांच्या अभंगांवर परंपरेतील नवतेचा नृत्यात्मक शोध घेणारा हा अनोखा कार्यक्रम इथे पार पडला. रूपक कलासदन प्रस्तुत अभंगवेध या कार्यक्रमातून आपणासमोर आम्ही तो सादर करीत आहोत. संत नामदेव महाराजांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर बाराशे सत्तर या सालचा. महाराष्ट्रातील वारकरी संतकवी म्हणून ते प्रसिद्ध होते. त्यांचे आडनाव रेळेकर असे होते. भक्त शिरोमणी संत नामदेव हे संत ज्ञानेश्वरांच्या कालखंडात होऊन गेले. वारकरी संप्रदायाचे प्रचारक नामदेव महाराज नामवेदाचे आणि नामविद्येचे आद्य प्रणेते असलेले महाराष्ट्रातील एक थोर संत होते. आपल्या कीर्तन कलेमुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला डोलायला लावणारी अशी त्यांची कीर्ती होती. संत नामदेव हे प्रत्यक्ष श्री विठ्ठलाच्या निकटवर्ती असलेला सखा होते असे मानले जाते. संत नामदेव हे वारकरी संप्रदायाचे महान प्रचारक होते आणि त्यांनी भागवत धर्माची पताका ही पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य त्यांनी स्वकर्तृत्वाने केले. हे देवराया, तुझ्या सत्तेने वेदांना वाचा फुटली आणि सूर्य हा तुझ्याच प्रभावाने चलन करतो आहे, असा तू ब्रह्मांडाचा मालक आहेस, असे ते विठुरायाला आपल्या अभंगातून म्हणतात. मेघांनी वर्षाव करावा, पर्वतानं स्थिर असावं आणि वायूनं संचार करावा, या सर्व क्रिया तुझ्या प्रभावानंच होतात असंही ते सांगतात. पाहुयात विठुरायाचे सामर्थ्य दर्शवणारा आजचा हा अभंग नृत्यातून.
तुझिया सत्तेने वेदांचे बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे. यामध्ये विठ्ठलाच्या सामर्थ्याचं ते वर्णन करतात की आपल्या हातामध्ये काहीच नाही, जी काही सत्ता आहे ती त्याचीच आहे. या सृष्टीमधला, या चराचरामधली एकही गोष्ट तुझ्या इच्छेशिवाय हलू शकत नाही. नामा म्हणे काही न हाले साचार, नामा म्हणे काही न हाले साचार, प्रभू तू निर्धार पांडुरंगा, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे.
तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, सूर्यासी चालणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, तुझिया बळे, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे. मेघानी वर्षावे पर्वती बैसावे, मेघानी वर्षावे पर्वती बैसावे, मेघानी वर्षावे. आ, आ, आ मेघानी वर्षावे पर्वती बैसावे वायुने विचरावे सत्य तुझे, वायुने विचरावे सत्य तुझे, सत्य तुझे, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ, ऐसा तू समर्थ, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. मर्म हे जाणूनी, मर्म हे जाणूनी शरण आलो, मर्म हे जाणूनी शरण आलो, शरण आलो. तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे. नामा म्हणे काही न हाले साचार, नामा म्हणे काही न हाले साचार. नामा म्हणे काही न हाले साचार, प्रभु तू निर्धार, प्रभु तू निर्धार पांडुरंगा, प्रभु.
तू निर्धार, प्रभू तू निर्धार पांडुरंगा, पांडुरंगा तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, सूर्यासी चालणे तुझिया बळे, तुझिया बळे, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे, तुझिया सत्तेने, तुझिया सत्तेने, तुझिया सत्तेने वेदांसी बोलणे.
विठूच्या भक्तीत तल्लीन होत विठूनाम मनात साठवत आजच्या अभंगवेधमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात एका नव्या रचनेसह. तोपर्यंत नमस्कार.